नमस्कार मित्रांनो, GK storyteller तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज पुन्हा घेऊन आलोय खास तुमच्यासाठी एक चित्तथरारक असा अनुभव. आत्तापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला जास्त वेळ न घेता आजच्या भयानक आणि चित्तथरारक अशा अनुभवाला सुरुवात करूया. हा अनुभव आपल्या चॅनलचे एक सबस्क्रायबर यांनी पाठवला असून त्यांनी त्यांचं नाव गुपित ठेवण्याची विनंती केली आहे. तर अनुभव हा माझ्या काकांसोबत घडलेला आहे. त्या काळी माझ्या काकांची ड्युटी ही शेजारच्याच गावी होती. त्यांना कधी रात्रपाळी मिळायची तर कधी दिवसाची. त्या दिवशी देखील त्यांची रात्रपाळी होती. काका घरातून निघणार इतक्यात बाहेर मांजरीच्या रडण्यासारखा आणि गुरगुरण्यासारखा आवाज आल्यामुळे आजी काकांना म्हणाली की आज तू कामावर जाऊ नकोस, कारण आज मला काही ठीक वाटत नाही. त्यावर काका म्हणाले की काही होत नाही आणि मी नाही भीत कोणालाच, असे म्हणून काका घरातून निघाले आणि निघता निघता त्यांचा पाय अडखळून पायाला ठेच लागली आणि त्यातून रक्तस्राव होऊ लागला. काय झाले म्हणून आजी येऊन पाहते तर काकांच्या पायातून खूप रक्तस्राव होत होता. आजी म्हणाली, इथेच थांब, मी हळद आणते, असे म्हणून ती आतल्या खोलीत गेली. काका तसेच तिची वाट पाहत उभे असताना त्यांचं लक्ष अचानक समोर असलेल्या पिंपळाच्या झाडाकडे गेलं आणि समोर ते पाहतच राहिले. चिंचेच्या झाडावर त्यांना मोठ्या सावलीसारखं काहीतरी दिसत होतं आणि बहुधा ते त्यांच्याकडेच पाहत होतं. हे खरं की तो भास होता देव जाणे. तिकडे पाहत असताना त्यांचं भानच हरवलं होतं. इतक्यात आजी हातात दिवा आणि हळद घेऊन तिथे पोहोचली.
तरीही त्यांचं लक्ष तिच्याकडे नव्हतं. ती हळद लावणार इतक्यात तिला जे दिसलं ते पाहून ती जोरात किंचाळली आणि तिच्या किंचाळल्याने काकाही भानावर आले. आजी आणि काका ह्यांनी पाहिलं की एक काळीभोर मांजर काकांच्या पायाची जखम चाटत होती. जवळपास सर्वच रक्त तिने चाटून साफ केलं होतं. ते पाहून काका आणि आजी दोघेही स्तब्ध झाले होते. त्यांनी अशी मांजर ह्या आधी कधीही पाहिली नव्हती. मांजर एकदम काळीभोर होती. तिचे डोळे रक्तासारखे लाल बुंद होते. तोंड रक्ताने माखलं होतं आणि ती सारखी काका, आजी आणि त्या जखमेकडेच पाहत होती. असं ऐकिवात आहे की काही जारणं मारणं करणारी माणसं असली रूपं घेऊन येत असतात. आजीने मांजरीला हाकलण्याचा प्रयत्न केला, पण ती जायला तयारच नव्हती आणि सारखी त्या जखमेलाच तोंड घालत होती. शेवटी आजीने चिडून जवळच पडलेली एक काठी हातात घेऊन मर मेली अवदसे असे म्हणून ती काठी मांजरीच्या डोक्यात हाणली. तशी मांजर जोरात क्याव करून पळून गेली. असं म्हणतात की शिव्या दिल्या की भूतं पळून जातात. आजी परत काकांना म्हणाली की आज काही ठीक वाटत नाहीये, म्हणून तू काय जाऊ नकोस. परंतु तरीही तिचे न ऐकता काका कामाला निघालेच. खूप थंडी पडलेली असल्याने गावातील घरातील सर्व माणसे लवकरच झोपत असत. तरीही गाव संपेपर्यंत मात्र वातावरण एकदम सुरक्षित वाटत होतं. पण जसं जसं गावाची वस्ती संपून बाहेरचा रस्ता लागला तसं काकांना जरा विचित्र वाटू लागलं होतं. काकांना सारखा तो मांजरीचा प्रसंग आठवत होता. आता काकांनाही असं वाटत होतं की आज त्यांनी कामावर जायलाच नको होतं. पण आता अर्ध अंतर कापल्याने माघारी फिरणं शक्य नव्हतं. काका जोरात सायकल चालवत होते, तरी आज रस्ता संपतच नाही असे वाटत होते.
खूप थंडी पडली होती आणि सायकलचा वेग मंदावल्यासारखा झाला होता. इतक्यात काकांना रस्त्याच्या कडेलाच एका जागेवर आग पेटवल्यासारखी दिसत होती. जसे जसे ते त्या जागेच्या जवळ पोहोचले तसतशी आग मोठी होत गेली आणि आता तिकडे काही बाया व माणसे पण दिसू लागली होती. काका त्यांच्या जवळ जाऊन पोहोचले तसे त्यांना त्यातील एका माणसाने हाक मारून सांगितले, या की पाहुणा, जरा शेकोटी घ्या, किती थंडी पडली आहे बघा, या बसा इकडं, तेवढे आम्हाला पण सोबत होईल. आग तशी खूप मोठी नव्हती, बरीचशी लाकडे जळून गेली होती आणि विस्तव जास्त उरला होता. काकांनी विचार केला की बसूया जरा वेळ शेकत, आणि शिवाय त्यांना बिडीची तलफ होती. त्यांनी तिथे बैठक मारली. तेवढ्यात तो मगासचा माणूस परत बोलला की कुठले पाहुणे तुम्ही आणि इतक्या रातच्याला काय करत आहात इकडे, जेवले बिवले की नाही? तो एकच माणूस फक्त बोलत होता आणि बाकी सर्व माणसं शांत होती. त्याचं बोलणं ऐकून काकांना शिदोरीची आठवण झाली. ते म्हणाले, नाही जेवलं अजून, आज सोबत शिदोरी आणली आहे. तसा तो माणूस बोलला की मग जेवून घ्या इथेच, काय मटण मच्छी आणली आहे का? काकांना त्याचं बोलणं ऐकून जरा विचित्रच वाटलं की ह्याला कसं वाटलं की आपण मटण आणलं आहे ते. काकांना विचारात पाहून तो माणूस जसं काही त्याला काकांच्या मनातलं कळालं असं म्हणाला की अहो पाहुणं, असंच विचारलं, आज शुक्रवार आहे ना म्हणून. काका हसले आणि बोलले, हो मटण भाकर आहे. तसं तो बोलला, अरे बाबा, आम्हाला पण मटण लय आवडतं या, आम्ही पण आज मटणाचाच बेत केला आहे, घ्या तुम्ही पण. असे म्हणून काकांच्या समोर भांडं पकडलं. काका त्यात हात घालणार इतक्यात कसला तरी वास आल्याने त्यांनी हात आवरता घेतला.
आणि म्हणाले, नको. तसा तो माणूस हसायला लागला. आणि काय आश्चर्य, इतक्या वेळ गप्प असणारे सर्वच माणसं जोरजोरात हसायला लागले. त्या माणसाच्या जवळच एक बाई बसलेली होती आणि तिच्या डोक्याला एक फडकं गुंडाळलं होतं. तेवढ्यात त्या माणसाचं लक्ष काकांच्या जखमेकडे गेलं. तसं तो माणूस तिकडे बोट दाखवून काकांना म्हणाला, अहो पाहुणा, हे काय झालंय? कुठे लागलं बिगलं की काय? बघू बघू. काय झालं म्हणता म्हणता त्याने जखमेलाच हात घातला आणि फडकं सोडलं. तशी जखम परत वाहू लागली. ते होत असताना काकांना असं दिसलं की त्या माणसाजवळ बसलेली बाई त्या जखमेकडे टक लावून पाहत होती. तिचे डोळे पण लाल निखाऱ्यासारखे वाटत होते. काकांना अचानक त्या मांजरीची आठवण झाली आणि जराशी भीती पण वाटली, पण त्यांनी तसं दर्शवलं नाही. त्यांना असं दिसलं की त्या बाईची चुळबुळ सुरू झाली होती. इतक्यात तो माणूस त्यांना म्हणाला, माझ्या बाईला पण डोक्याला लागलंया, सांगू का काय झालं तिला? त्याचं बोलणं ऐकून काकांना आठवलं की आजीने त्या मांजरीला डोक्यात फटका मारला होता. काकांना आता बरीच भीती वाटत होती की आपण कुठे येऊन फसलोय की काय. काकांना घशाखाली आता घासही उतरत नव्हता. त्यांना असं दिसलं की क्षणाक्षणाला त्या सर्व लोकांच्या चेहऱ्यावरचे निर्विकार भाव जाऊन एक प्रकारचे खुनशी भाव येऊ लागले होते. काकांना आता कळून चुकलं होतं की आजी म्हणत होती तेच बरोबर होतं, आज यायलाच नको होतं. पण आता काही उपयोग नव्हता. आपण एका खूप मोठ्या संकटात सापडणार आहोत असे त्यांना वाटत होते. म्हणून काका आता मनातल्या मनात भीमरूपी स्तोत्र म्हणायला लागले होते. तेवढ्यात तो माणूस म्हणाला, अहो पाहुणं, कसला एवढा विचार करताय? जेवा की लवकर लवकर, आम्हाला पण आता खूप भूक लागली आहे. असे म्हणून तो माणूस आणि बाकीची माणसे काकांना खालून वरून न्याहाळत होती. हे ऐकून काकांना आता थंडीतही घाम फुटू लागला होता. तेवढ्यात तो माणूस म्हणाला, आता कशाला घाबरताय? माझ्या बाईला मारताना काही वाटलं नाही का? आणि तो जोरजोरात हसू लागला.
काका जरी घाबरले होते तरी ते पोलिसात असल्याने हिंमतवान पण होते. ते झटकन उठले आणि त्यांनी तिकडचाच विस्तव तसाच झटकन हाताने उचलला आणि त्या माणसावर उधळला. त्यांच्या हाताला जरासं भाजलं, पण त्या अनपेक्षित झालेल्या हल्ल्याने ती सर्व माणसं किंवा भूतं म्हणा, त्यांच्यात एकच कल्लोळ माजला. आणि ह्याच संधीचा फायदा घेऊन काकांनी चपळाईने तिथून सायकल उचलली आणि वेगातच कामाच्या दिशेने पळवली. त्यांनी सहज मागे वळून पाहिले तर ती सर्व माणसे आणि त्या बाया, ज्यांनी अजिबात कपडे घातले नव्हते, सर्वजण त्यांच्या मागे पळू लागले आणि त्यांना पकडण्याचा प्रयत्न करत होते. काका आता जोरजोरात भीमरूपी स्तोत्र म्हणू लागले. तसे त्या सर्वांचा वेग हळूहळू मंदावला. तसे काका अजून वेगाने निघाले. काही क्षणातच काका सुखरूप कामाच्या ठिकाणी पोहोचले. पण या अशा संकटातून सुटलोय ह्याची त्यांना खात्री पटली होती. तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की त्यांचा जेवणाचा डबा त्याच जागेवर राहिला होता. ती रात्र खूपच भयानक होती. दुसऱ्या दिवशी सकाळी काका लवकरच ड्युटी संपवून परत त्याच बाजूने घरी परतत असताना त्यांना त्या जागेवर त्यांचा डब्बा दिसून आला. ते डब्बा उचलून घेणार इतक्यात एक झाडूवाला माणूस त्यांना म्हणाला, अहो तिकडचं कशाला काही उचलताय? जळालेलं प्रेत आहे, कशाला अवदसा घरी नेताय? त्याचे शब्द ऐकून काका जागेवरच बसून पडले. त्यांना जबरदस्त झटका लागला होता. कालच त्यांनी त्या जागेवर बसून जेवण केलं होतं. त्याच आगीत बिडी पेटवून प्यायली होती आणि जवळच पडलेल्या मडक्यातून पाणी देखील प्यायलं होतं. काही वेळाने ते तिथून कसेबसे उठले आणि घरी पोहोचले. त्यानंतर 7-8 दिवस काका तापेने फणफणले होते. कित्येक गावांच्या अशा रस्त्यांवर अशा शेकोट्या पेटत असतात. कधी तुम्हाला पण कोणी असं शेकोटीला बोलावलं तर ह्या स्टोरीची आठवण नक्की ठेवा आणि जायचं की नाही हे ठरवा.
तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही भयकथा? कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेन. आणि जर तुमच्याकडेही असेच अनुभव असतील तर आपल्या GK storyteller चॅनलवर तुम्ही या ईमेल IDवर पाठवू शकता. याचे पूर्ण श्रेय हे तुम्हाला दिले जाईल. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.